shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 24 फेब्रुवारी म्हणजेच सोमवारी आली आहे vijayaekadashi. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशीचे व्रत हे केले जाते. असे मानले जाते की हे व्रत केल्याने विष्णूंची भक्तांवर विशेष कृपा होते आणि जीवनातील सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात यश आणि सुख समृद्धीच्या आगमनासाठी हे विशेष व्रत केले जाते. असे मानले जाते की यामुळे प्रत्येक संकट आणि दुःख आणि अडथळ्यांपासून मुक्ती मिळते. पद्मपुराण आणि स्कंद पुराणात असे म्हटले आहे की जेव्हा एखादी व्यक्ती शत्रूंनी वेढलेली असते तेव्हा विजया एकादशीचे व्रत सर्वात कठीण परिस्थितीतही विजय सुनिश्चित करू शकते. रावणाशी युद्ध करण्यापूर्वी भगवान राम यांनी देखील विजया एकादशीचे व्रत पाळले होते. हे व्रत सर्व पापांपासून मुक्ती आणि मोक्ष मिळवून देणारं मानलं जातं. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच विजया एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपलं कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच ते, पण आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवात ही करायची. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तामध्ये तुम्ही जी पण कार्य करतात त्यामध्ये तुम्हाला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने जीवनामध्ये संपत्ती आणि समृद्धीमध्ये वाढ होते आणि कुटुंबात समृद्धी येते. जर तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृतने अभिषेक हा करू शकता. त्यानंतर त्यांना पुन्हा स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर आपल्याला ठेवायचं. श्रीहरी विष्णूंना आपल्याला पिवळी फुलं, पिवळी फळं, हळद अर्पण करून घ्यायची, चंदन अर्पण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर पंचामृताचा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचं आहे. आणि आपल्याला आवर्जून तुळशीचं पत्रसुद्धा श्रीहरी विष्णूंना अर्पण करायचं. पण हे तुळशीचं पत्र अर्पण करताना आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून श्रीहरी विष्णूंच्या चरणावर हे पत्र अर्पण करायचं. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही साक्षात श्रीहरी विष्णू पूर्ण करतात. तसेच विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. त्याचबरोबर विजया एकादशीच्या व्रतकथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करायचं. विजया एकादशीच्या दिवशी आपल्याला रात्री श्रीहरी विष्णूंचं भजन आणि कीर्तन करून जागरण हे करायचं आहे. आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी आपल्याला सोडायचा आहे. आणि पारण वेळ ही 25 फेब्रुवारीला सकाळी 6:50 पासून 9:08 असणार आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत पूजा ही करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही गोसेवा जी आहे ती करू शकतात. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्रमंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्रमंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी. आणि जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच, पण त्याला मृत्यू पश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आवर्जून विजया एकादशीच्या दिवशी गोसेवा ही करायची. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिली वस्तू जी आपण गाईला खायला देऊ शकतात ती म्हणजे केळी. केळी ही श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहेत. केळी अर्पण केल्याने कुंडलीतील गुरुदोषापासून मुक्ती मिळते आणि वैवाहिक जीवनात आनंद मिळतो. तसेच आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. तर आपल्याला काय करायचं, जर तुमच्या घरी गाय असेल तर ही गोसेवा तुम्ही घरच्या घरी करू शकतात किंवा एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. गायीजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे, तिची आरती करून घ्यायची, तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्या हातातनं आपल्याला गाईला पिवळी केळी जी आहे ती खायला द्यायची आहेत. जेव्हा असं म्हटलं जातं गाय आपल्या हातातनं केळी खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे दारिद्र्य दोष आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्यानंतर आवर्जून गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला गायीभोवती 11 प्रदक्षिणा मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडी माती उचलून आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा, कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर आवर्जून आपल्याला गायीच्या पाठीवर हात फिरवायचे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. अत्यंत प्रभावी अशी ही सेवा केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुपीडा तर नष्ट होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करणार. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.